नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचार हा डे बाय डे दिवसागणिक जोरदार होत चालला आणि आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 38 मध्ये. या प्रभागामध्ये राष्ट्रवादीकडून जे पॅनल आहे ते संपूर्ण पॅनल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि त्यापैकीच एक महत्वाचे आणि तगडे मानले जाणारे उमेदवार दत्तात्रय धनकवडे आपल्यासोबत आहेत. आपण महापौर पद देखील भूषवलं आहे. 2007 पासून राजकारणात सक्रिय आहात. पक्षानं पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय, काय भावना?
या भागामध्ये दक्षिण पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं एकदम चांगल्या पद्धतीने प्रचार चाललेला आहे आणि या ठिकाणचा मतदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मानणारा आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दक्षिण पुण्यामधील जे उमेदवार असतील हे चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आणि सगळं आता तुम्ही पाहत असाल पदयात्रा वगैरे याला अत्यंत चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रत्येक भागामध्ये आम्हाला मिळत आहे आणि सर्व उमेदवार अत्यंत चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
काय विजन आहे निवडणूक जर जिंकली तर?
निवडणूक जिंकली की वाहतूक समस्या, पुणे शहरातील वाहतूक समस्या सोडवणे, या परिसरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे, यासाठी सगळेजण प्रयत्नशील राहणार आहेत.
नक्कीच. तुमच्या कार्यकाळात जी जी काही विकास कामं झाली, मेट्रोचा तुम्ही प्रकल्प पूर्ण आणण्याचा पाठपुरावा केलेला आहे प्रशासनाकडून, अजितदादांकडून त्याची मान्यताही मिळालेली आहे. तसंच सातारा रोडचा जो फ्लायओव्हर आहे त्यात देखील तुमची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. येत्या काळात काय काय विकास काम अपेक्षा करू शकतात नागरिक इकडचे?
महापौर काळामध्ये जे विकास कामं मेट्रो असेल किंवा उड्डाणपूल असेल शहरामधले, याच्यासाठी पाठपुरावा तर झालाच आहे, परंतु दक्षिण पुण्यामधील कात्रज चौक असेल त्या भागामधला जो वाहतूक कोंडी होती ती सोडवण्यासाठी त्या ठिकाणचे ग्रेड सेपरेटर असेल, दत्तनगर भागामध्ये चौकामध्ये होणारी वाहतूक कोंडी ती सोडवण्यासाठी ग्रेड सेपरेटर करणे, अशा पद्धतीचे ज्या काही गोष्टी असतील किंवा मेट्रोचं विस्तारीकरण हे करणं हे आमचं त्या ठिकाणी प्रामुख्यानं त्या ठिकाणी त्याला प्राधान्य देणं हे आमचं काम त्या ठिकाणी राहणार आहे.
अवजड वाहतुकींचाही मोठा प्रश्न आहे प्रभागामध्ये.
त्या संदर्भामध्ये 2च वर्षामध्ये रिंग रोड पूर्ण होईल. रिंग रोड पूर्ण झाल्यानंतर नक्कीच अवजड वाहतूक जी आहे ती बाहेरच्या बाहेर सगळ्या भागामध्ये जाईल. पुणे शहरामध्ये येण्याचं प्रमाण त्यांचं अत्यल्प राहील आणि ज्या ज्या भागामध्ये नागरी वस्ती आहे त्या भागामध्ये काही टायमिंगमध्येच जड वाहतुकीला परवानगी देण्याचा प्रस्ताव आमचा राहणार आहे.
काय आव्हान असेल नागरिकांना?
नागरिकांना आमचं एकच आव्हान आहे की आपण जे कामं करणारे उमेदवार आहेत, जे लोकांसाठी त्या ठिकाणी कायम झटत असतात, अशा उमेदवारांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कायमच नागरिकांच्या हिताची कामं करत आलेली, पुणे शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने त्यांनी कायम प्रयत्न केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे जे उमेदवार असतील त्या सर्वच उमेदवारांना आपण चांगल्या मताधिक्याने निवडून द्या, अशीच माझी सर्व नागरिक आणि मतदार बंधू आणि भगिनींना माझी त्या ठिकाणी विनंती आहे.